ठाणेकर नागरिकांचा प्रवास अधिक सुकर व्हावा, किंबहुना रेल्वे स्थानक परिसरात होत असलेल्या गर्दीचं नियोजन व्हावं, यासाठी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. त्या अनुषंगानं पालिकेशी संबंधित विभागांच्या परवानग्या आवश्यक असून या संदर्भात रेल्वेचे अधिकारी आणि पालिका आयुक्त अभिजित बांगर यांची बैठक नुकतीच पार पडली. ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांची गर्दी कमी होण्याबरोबरच अद्ययावत सेवा सुविधा उपलब्ध व्हाव्यात या दृष्टिकोनातून हाती घेण्यात आलेल्या कामामध्ये पालिकेचा सहभाग महत्त्वाचा आहे. या प्रस्तावित कामाचा अंतिम आराखडा तयार करत असताना त्यामध्ये पालिकेनं देखील संबंधित विभागाचे तत्वतः मंजुरी देत असल्याचं आयुक्तांनी बैठकीत नमूद केलं. या बैठकीमध्ये ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आधुनिक पद्धतीनं करण्यात येणाऱ्या पुनर्विकासाचं कामाचं सादरीकरण करण्यात आलं. त्या अंतर्गत सद्यस्थितीत असलेल्या 11 प्लॅटफॉर्मवर पूर्व पश्चिम जोडणारा भव्य डेक तयार करण्यात येणार आहे. या डेकमुळे प्रवाशांची गर्दी कमी होण्याबरोबरच सुरक्षितताही राखली जाणार आहे. या डेकवर प्रवाशांसाठी आवश्यक ते प्रतीक्षागृह, तिकीटघर, शौचालय इत्यादी सोयीसुविधा उपलब्ध असणार आहेत. सदरचा डेक हा ठाणे पश्चिम आणि पूर्वेकडील सॅटिस प्रकल्पाला जोडला जाणार आहे. तसंच रेल्वेच्या अखत्यारीत असलेल्या बाहेरील बाजूकडील जागेत 2 आणि 4 चाकी वाहनांसाठी बहुमजली पार्किंग प्लाझा, 3 ते 4 व्यावसायिक इमारतींचं बांधकाम रेल्वेमार्फत करण्यात येणार आहे.